मी पण बसून नाही, मी पण काम करते ना. घरातलं काम म्हणजे काय साधी गोष्ट झाली काय?
नमस्कार मंडळी, भांडण कोणाच्या घरी होत नसतं, प्रत्येकाच्या घरी भांडण होत असतं. संसार म्हणलं की भांड्याला भांडं वाजतं, नवरा बायकोचे भांडण होत असतं. तर असाच एक प्रकार झाला आमचा. तर मी रिक्षा घेऊन आलो, तर उषाने स्वयंपाक केला नव्हता, झोपली होती. तर मला एवढा राग आला, तर झाले भांडण आमचे नवरा बायकोचे. आता तिला आता वाजले संध्याकाळचे नऊ वाजलेत. आता हिला सोडायला चाललो मी तिच्या बहिणीकडे. तर बघा मागं बसली की, बरोबर आहे ना? नवऱ्याने एवढं धावपळ करायची ह्यांच्यासाठी आणि हे आपलं आरामात करणार. दोन टायमाचं जेवण तरी द्यायला पाहिजे ना कमीत कमी, बरोबर आहे का नाही? हा, आता चाललो मी हिला सोडायला माया तिच्या बहिणीकडं. तिच्या पप्पा येते ना आणि तिला घेऊन जाते उद्या परवा दिवशी. लयच वैतागून गेलो मी पण आता.
काही नाही झालेलं. शरूचा फोन आलता घ्यायला या म्हणून, आम्ही शरूला घ्यायला चाललो. शरू गेली तिच्या मावकडं ह्याच्या सुट्टीसाठी, शाळेच्या सुट्ट्या लागल्या होत्या ना उन्हाळी सुट्टीसाठी शरू गेलेली तिच्या मावकडं होती. आता शाळा चालू होणार आहेत म्हणून आम्ही तिला घ्यायला चाललेलो आहे. भांडण बिंडण काय नाही झालेलं. त्यांना पण माहिती आहे मी टायमिंगला स्वयंपाक करत असते, टायमिंगला जेवायला देत असते. मी पण बसून नाही, मी पण काम करते ना. घरातलं काम म्हणजे काय साधी गोष्ट झाली काय?
बरोबर.
चला
तर चला मित्रांनो, सॉरी, आमच्या कधी भांडण होत नाही माहित का? नक्की आहे हा, खरं आहे. जर का विषय
तर भांडण होत नाही असं नाही, छोटे मोठे भांडण करीत राहायचं, त्याच्यात मजा असते.
यातून काहीतरी नवीन शिकायला भेटते.
मग आपण काय करू आता, शरूला घेऊन गेल्यावर घरी गेल्यावर छोटे मोठे भांडण.
नाही बा, मला मला करा छोटे मोठे भांडण काय मला परवडत नाही ते छोटे मोठे भांडण.
हा छोट्याचं रूपांतर मोठ्यात होतं का?
मग कुठलेच परवडत नाही मला ते.
लेच परवडत नाही.
हा हा. तर जाता जाता उषा म्हणाली काहीतरी खायला घ्या माझ्या बहिणीला.
जेवणच घेऊन जा.
जेवणच घेतलंय बघा, रोट्या घेतल्या, भाजी घेतली. चला आता.
चला बाबूला भूक लागली लवकर.
तिला काय झालंय?
आणि बताय बाळाला त्रास देत जाऊ नको हा. आता बस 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 नको बाबा अवतार.
घाल चप्पल, चल पटकन.
अवतार.
चालला तिकडे खाली. जरे मग.
सगळे पारशी गँग आहे. चल शरू, पटकन बस, चप्पल घाल, वरडू नको, गपचूप बस.
काय?
मोटर चालू करून ये ना, उशीर झाला आपल्याला.
सिद्धी बाय.
बाय कर, बाय.
सिद्धी
तिला हाणलं की त्याला लय बरं वाटतं.
हो काय कश होतंय?
असं असं बरं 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 बरं.
रात्री काय झालं?
सगळी गँग बसली ना रिक्षात, देव एकटाच बाहेर आहे.
बाय.
लय रडन तो, लय रडन तो, नको.
बाय.
जा म्हणतो, जा. बाय कर. लावा, लावा.
चला.
किरण मांजरे.
वा.
देवी आधी जाऊन बसली की बहीण आली का नाही बारकी, आपण आपली बसायची बहीण.
बाय करा, बाय करा, इथं बाय कर.
इकडे बाय कर. बाय.
चला.
जाऊ जा मग.
हा.